देशातील सर्वात प्रगत आणि प्रयोगशील कृषी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये नाशिकची ओळख बनलेले भारतातील अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2025 यावर्षी भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले आहे. कृषी क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञानाचे माहितीपर स्टॉल्स, जाणकारांशी भेटी, चर्चासत्रांच्या माध्यमातून समस्यांचे निराकरण, प्रयोगशील सर्वस्तरीय शेतकऱ्यांचा गौरव करणारे अभिनव व्यासपीठ म्हणून नाशिक येथे आयोजित होणारे कृषीथॉन भारतातील अग्रगण्य प्रदर्शन म्हणून ओळखले जाते. हे प्रदर्शन 13 ते 17 नोव्हेंबर 2025 दरम्यान ठक्कर डोम, एबीबी सर्कलजवळ, नाशिक येथे पार पडणार असून यंदा प्रथमच लाईव्ह डेमो या विशेष उपक्रमाने कृषीथॉनला नवे रूप दिले जाणार असल्याची माहिती आयोजक संजय न्याहारकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सह आयोजक साहिल न्याहारकर, नितीन मराठे तसेच नाडाचे पदाधिकारी विजूनाना पाटील, अरुण मुळाने, लक्ष्मण जगताप, मंगेश तांबट, चंद्रकांत ठक्कर, सतीश सोंजे, विजय खैरनार हे उपस्थित होते.
वर्षी कृषीथॉन 2025 13 ते 17 नोव्हेंबर ठक्कर्स डोम इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. यावर्षी 18वी आवृत्ती आहे. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही प्रदर्शनात काही ना काही नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आधी म्हणजे टेक्नॉलॉजी चांगली कशी वापरायची, त्याला कसं आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतात वापरता येईल, त्याच्यासोबत जे आपल्याला माहिती की यावेळेसचं हवामान आणि बदलतं हवामानामुळे खूप शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागाय असेल किंवा महाराष्ट्रभर आपल्याला हे परिस्थिती बघायला मिळते. तर ह्या परिस्थितीत कसं आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करता येईल, ह्या परिस्थितीला कशी मात देता येईल, तर ह्या प्रदर्शनात आम्ही पाचही दिवस त्या गोष्टींवर फोकस केलेला आहे. तर पाचही दिवस तुम्हाला वेगळ्या वेगळ्या क्रॉप्सवर सेमिनार्स ठेवलेले आहेत, 300हून अधिक स्टॉल्स आहेत. त्याच्यानंतर ह्यावेळेसचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे आम्ही 40+ क्रॉप्सचं एक लाईव्ह डेमो फील्ड क्रॉप ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल 2 एकरमध्ये चांगल्या पद्धतीने शेती कशी करता येईल, काय करता येईल, हे सगळं तुम्हाला ह्या प्रदर्शनात बघायला मिळणार आहे. तर मी सर्वांना तुमच्या माध्यमातून हेच रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे प्रदर्शन बघायला या 13 ते 17 नोव्हेंबर नाशिक ठक्कर्स डोम येथे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.